मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास करून भोगीची भाजी केली जाते. ही भाजी म्हणजे हिवाळ्यात मिळणाऱ्या हंगामी भाज्यांचा एकत्रित पौष्टिक असा चविष्ट मेळावा असतो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघूया, भोगीची भाजी आपण घरीच कशी बनवू शकतो. बझी बबल्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. भोगीची भाजी खूप चविष्ट बनते आणि ह्या काळामध्ये खूप साऱ्या भाज्या ज्या आहेत त्या अवेलेबल असतात. तर तुम्ही घरच्या घरी चविष्ट अशी भोगीची भाजी कशी बनवायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ माझ्या चॅनलवर अवेलेबल आहेत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. यासाठी लागणारं साहित्य म्हणजे वांगी, गवार, वालाची शेंग, मटर, शेवग्याच्या शेंगा, बटाटा ह्यासारख्या <clears throat> कोबीची भाजी, बीन्स, ज्या ज्या काही शेंगा अवेलेबल असतात, चवळीच्या शेंगा, शेंगदाण्याचं कूट, या सगळ्या गोष्टी इथे लागणार आहेत. ते बघा, कांदा, मटर, बोरं पण इथे टाकले, हरभरा, या सगळ्या गोष्टी ज्या पण अवेलेबल असतील, शेवगा, पावटा, चवळी, गाजर, या ज्या हिवाळ्यात अवेलेबल असणाऱ्या गोष्टी तुम्ही इथे घ्यायच्या आहेत. नंतर कांदा, लसूण, खोबरं, टोमॅटो हे बेसिक जे मसाल्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत ते, आणि तीळ बिलकुल विसरायची नाही, कारण तीळ ह्या भाज्यांमध्ये टाकली जाते. ज्यावेळेस आपण भाकरी वगैरे करतो ते पण त्यावेळेस पण आपण तीळ वापरत असतो. तर चला जी प्रोसेस आहे ती बघूया. इथे मी कढई गरम केली, त्यामध्ये मस्त 2 हिरव्या मिरच्या तडतडू दिल्या. त्यानंतर कांदा, टोमॅटो हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण परतून घ्यायच्या आहेत. मसाला जो करायचा आहे तो आपल्याला एकत्रितच करायचा आहे, पण कांदा टोमॅटोला थोडं जास्त परतायला लागतं आणि जर आपण खोबरं याच्यात टाकलं तर मग बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या कच्च्या राहतात. म्हणून आधी याला चांगलं परतून घ्यायचं आणि मग नंतर हळूहळू एक एक गोष्ट ॲड करत करत किंवा ह्या गोष्टी परतून झाल्यानंतर त्याच्या <clears throat> उरलेल्या कढईमध्ये आपण बाकीच्या गोष्टी परतून घेऊ, जेणेकरून सगळ्या गोष्टी खमंग भाजल्या जातात, प्रत्येकाचा वेगळा स्वाद येतो आणि कोणतीही गोष्ट कच्ची राहत नाही. आता इथे हा मसाला मी काढून घेतला आहे. त्यामध्येच आता खोबऱ्याचं जे मी किसून घेतलेलं आहे थोडंसं ते इथे परतून घेऊया, शेंगदाणे परतून घेऊया. शेंगदाणे थोडे खुसखुशीत झाले की त्याच्यानंतर हा शेंगदाण्याचा हा खोबऱ्याचा जो किसलेला आहे किस तो मी इथे परतून घेतला. थोडासा गुलाबी होऊ द्यायचा, हा लवकर जळतो, त्यामुळे तुम्ही थोडंसं कमी गॅसवर याला भाजायचं. आणि नंतर आपलं मेन इन्ग्रेडियंट म्हणजे तीळ. तीळ तुम्ही परतून घेऊन आणि नंतर वरून फक्त भाजीमध्ये टाकू शकता किंवा ती ज्यावेळेस आपण कूट बनवतो, मसाला बनवतो त्यातही टाकू शकता. तर मी दोघी पद्धतीने टाकले आहे. यात पण मी थोडी तीळ टाकली आणि नंतर भाजीसाठी पण वरून आपण ज्यावेळेस गार्निश करतो त्यावेळेस पण ह्या गोष्टी टाकलेल्या आहेत.
अशा प्रकारे मी मस्तपैकी मसाला जो आहे तो बारीक करून घेतला आहे. आता हे जे ड्राय सारण असतं ते तुम्ही काढून ठेवू शकता आणि दुसऱ्या कोणत्याही भाजीला वापरू शकता. त्यानंतर हे बघा, हे असं आपण पाणी न घालता जे कूट बनवतो ते तुम्ही काढून घ्या. तुमच्या भाजीला जेवढं लागेल तेवढंच वापरायचं आणि मग उरलेल्या भाजीमध्ये, उरलेल्या सारणामध्ये तुम्ही पाणी टाकून किंवा टोमॅटो टाकून त्याची ग्रेव्ही बनवायची, जेणेकरून ती तुमच्या भाजीला यूज करता येते. आता आपण मेन जी भाजी आहे त्याला तयारी करूया. इथे मी हा मोहरी आणि जिरं टाकून तडतडून घेतलं आहे आणि थोडेसे आपले बेसिक मसाले, लाल तिखट, हळद आणि तुमचा एखादा गोडा मसाला वगैरे तुम्ही इथे टाकू शकता. ही भाजी थोडीशी सणसणीत म्हणजे थोडीशी तिखट चांगली वाटते, कारण ही भाजी आपण भाकरीबरोबर खाणार आहोत, तर थोडंसं तिखट बनवू शकता तुम्ही. आणि मस्तपैकी तो मसाला परतला की मग आपण त्यामध्ये भाज्या टाकायच्या. भाज्या टाकल्यानंतर पण 1-2 मिनटं त्याला मस्तपैकी परतू द्यायचं, जेणेकरून भाज्यांमध्ये त्या मसाल्याचा स्वाद लागतो. आणि मग नंतर गरम पाणी टाकायचं त्यामध्ये. गरम पाणी टाकलं की भाजीला मस्तपैकी एक प्रकारचा जो आपण तवंग म्हणतो किंवा तरी म्हणतो ती छान प्रकारे येते. हे बघा, इथे मसाला झाल्यानंतर तेल बाजूबाजूनी सुटायला लागलं की मग तुम्ही कुकरमध्ये ही भाजी जी आहे मी टाकलेली आहे. मी ही भाजी कुकरमध्ये करत आहे कारण वेळही खूप कमी लागतो आणि अक्षरशः 10 मिनिटात तुमची ही भाजी जी आहे ती रेडी होते. कढईमध्ये त्याला शिजायला भरपूर वेळ लागतो, तर त्याच्याऐवजी तुम्ही कुकरमध्ये करा. फक्त कुकरमध्ये करताना एकच प्रिकॉशन घ्यायची, एकच शिट्टी घ्यायची, जेणेकरून भाज्या सगळ्या खूप जास्त शिजत नाही आणि मग तो लगदा बनत नाही. हे बघा, ह्या प्रकारे आता मी इथं गरम मसाला टाकलेला आहे थोडा आणि यानंतर मी गरम पाणी टाकेल. गरम पाणी टाकलं की मग मस्तपैकी त्याला उकळू द्यायचं आणि त्याच्या वरचा जो तरी आलेली असते तोपर्यंत तवंग येतो, थोडंसं उकळलं की. आणि बस एक शिट्टी पण नाही घेतली किंवा मोजून तुम्ही 4 ते 5 मिनिटासाठी कुकर चालवला तरीसुद्धा भाज्या सॉफ्ट झाल्या की परत मग त्याला गॅसवर आपण उकळू द्यायचं. अशी पण भाजी खूप सुंदर बनते. हे बघा, इथे थोडंसं मी वाफ येऊ दिली. वाफ येऊ दिल्यानंतर आता पाणी टाकणार मी गरम. हे गरम पाणी टाकलं, आता मस्तपैकी थोडंसं उकळू द्यायचं, म्हणजे एक तेलाचा तवंग बनतो. आणि मग ते ज्या कुकरमध्ये आपण ज्यावेळेस भाज्या करतो तर त्याचं तेल जे आहे ते शिट्टी वाटे निघून जातं. मग त्या तसं न करता तुम्ही हे जे असं तेल आलेलं असतं वरती ते एका छोट्याशा वाटीत काढून घ्यायचं आणि मग कुकरला हे झाकण लावायचं, जेणेकरून जे एक्सेस पाणी असतं किंवा एक्सेस तेल असतं ते आपण काढून घेतो आणि गॅस खराब होत नाही, कुकर खराब होत नाही. आणि ज्यावेळेस भाजी आपली शिजून होते त्यामध्ये पण आपण हे तवंग टाकून मग आपली भाजी जी आहे ती एकदम चमचमीत दिसते. हे बघा, ह्या पद्धतीने अक्षरशः एकच कुकरची शिट्टी घेतलेली आहे आणि भाजी रेडी झाली. खूपच इझी बनते आणि फटाफट बनणारी ही भाजी आहे. फक्त तुम्हाला कापायला वगैरे वेळ लागतो तर तेवढा तुम्ही कन्सिडर करायचा, पण बनवायला बिलकुल वेळ लागत नाही. हे बघा, एक शिट्टी झाली आणि मी आता भाजी ओपन केलेली आहे. इतकी सुंदर बनते, इतकी टेस्टी बनते, पटापट जे आहे आपली भाजी रेडी होऊन जाते आणि खूपच ह्या भाजीचा खूप जास्त महत्त्व आहे. आणि ही भाजी आपण वर्षातनं एकदा खातो तर बनवायला काही हरकत नाही आहे. आता बघा, हे जे आपण तेल काढलं होतं ते परत मी याच्यात टाकून देईल आणि एक छानशी उकळी येऊ देईल. मीठ माझं बाकी होतं टाकायचं तर मी ह्या स्टेजला मीठ टाकणार आणि मग उकळू दिली. कढीपत्ता, कोथिंबीर अशा सगळ्या गोष्टी टाकून आणि मग थोडंसं उकळू दिलं की बस आपली भाजी रेडी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? भोगीची भाजी मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर तुम्ही सर्व करा. सोबत तिळगुळ लोणी असेल तर सणाचा आनंद दुप्पट होतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि माझे डिक्लटर क्लिनिंग ऑर्गनायझेशनचे व्हिडिओ तुम्ही जरूर चेकआउट करा. चला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला लाईक.